मंडळी नमस्कार. मला रेणापूरचं माझं जुनं घर आणि ते मातीची भली मोठी भिंत, माळवद हे सगळं जरा ढासाळलं होतं. अर्थात वाटण्या बिटण्या हा जो मराठी कुटुंबाला मिळालेला शाप आहे त्यामध्येही बरंच काही गडबड झाली होती. पण सगळ्या कुटुंबाला एकत्र बसवून ज्या घरात मी जन्मलो, मोठा झालो, ज्या घरात माझे वडील काका जन्माला आले मोठे झाले, ज्या काळा ज्या घरात माझे आजोबा माझे पंजोबा जन्माला आले मोठे झाले, ज्या घरात अनेक लग्न मुंजी बारसे असे कार्यक्रम झाले, त्या घराची विपन्नावस्था मला बघवत नव्हती. काही फोटो मी तुम्हाला दाखवतोय ते बघा, ते बघवत नव्हती. म्हणून मी ठरवलं की या घराचा कायापालट आपल्याला कसा करता येऊ शकेल, म्हणजे बदल कसा करता येऊ शकेल. मी ठरवलं की हे माळवद आपण जशास तसं पुन्हा करूया का. आणि माळवदासाठी मी गेलो. काय करतोय हे तुम्हाला सांगण्याचा हेतू नाही आहे, मला काय सांगायचंय ते निराळाच विषय आहे. मी गेलो माळवद करण्यासाठी आणि गावातल्या काही लोकांना विचारलं की बाबा आपण माळवद करूया. ते म्हणे माळवद करायला ठीक आहे, पण सर कड्या आणि बारकी बारकी लाकडं ही करायची कशी, कोण करणार? आता माळवद करू शकणारा एखादा सुतार गावात सापडणं अवघड आहे. म्हणजे मी जिथे राहायचो त्याच्या मागच्या बाजूलाच आमच्या सुतार अण्णांचं घर होतं. त्यांची मुलं सुद्धा आता ही सुतार काम करत नाहीत, मुलाची मुलं तर नाहीच. मग माळवत करायचं कसं प्रश्न होता. गावातल्या सगळ्या लोकांना विचारून झालं, पण माळवत करणारा कोणी सापडला नाही. माझ्या डोक्यात विचार आला की या जुन्या माणसांनी हे कौशल्य आपल्या पुढच्या पिढीकडे का सोपवलं नसेल? आणि मग लक्षात आलं की आमच्याकडे जे ज्ञान आहे ना त्याचं रेकॉर्ड करण्याची सवय आमच्याकडे नाही आहे. म्हणजे माळवत कसं करावं, गाडीच्या चाकाचा आख कसा बसवावा, कुंडी काय असते, कडी कशी करावी, म्हणजे लोहाराची सुताराची, ही सगळी जी कौशल्याची काम आहेत ना त्याचा रेकॉर्ड आम्ही ठेवलं नाही. आणि रेकॉर्ड न ठेवल्यामुळं आमचं ज्ञान लुप्त होत चाललंय. इथेच खरी गडबड आहे मंडळी. आमचं ज्ञान लुप्त झालं आणि आमच्याकडं आलेल्या माणसांनी यात अधिकाधिक माहिती करून घेऊन संशोधन केलं, त्याचं रेकॉर्ड ठेवलं आणि त्या रेकॉर्डच्या आधारावर ते मोठे झाले. मी तुम्हाला काही गोष्टी ऐकवतो. अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, या ओळी कधीच्या असतील? साडेतीनशे वर्षापूर्वीच्या. अनुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे, कधीच्या असतील? तुम्ही बघा. जुग सहस्त्र योजन पर भानू, या कोणत्या शतकातल्या असतील? आहे कल्पना?
या ओळी यासाठी सांगतोय, म्हणजे त्यावेळी होतं का राम पुष्पक विमान घेऊन निघाला तेव्हा पुष्पक विमान शब्द होता. मला एकच सांगायचंय, जुग सहस्त्र योजनपन भानू हे म्हणताना सूर्याचं पृथ्वीपासूनच अंतर सांगणे हे कोणत्या शतकात जमलं होतं तुलसीदासांना विचार करा. अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा हा शब्द वापरताना अणु आणि रेणू हे शब्द तुकोबांना माहित होते. तुकोबांना साडेतीनशे वर्षापूर्वी माहित होते. अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे या ओळी लिहिताना रामदासांना अणु हा शब्द माहित होता. रामाला पाठवलेलं पुष्पक विमान, विमान हा शब्द होता, पर्जन्यास्त्र होतं, अग्निबाण होता, अग्निबाण मारला, अग्निबाण होता, पर्जन्य बाण होता. किमान ही शब्द तरी आमच्या प्रवाहात होती, होती ना. ज्या अर्थी शब्द होती तेव्हा उगाच एखादा अर्थहीन शब्द आमच्या डिक्शनरीत येईल, शब्दकोशात येईल अशी शक्यता नव्हती. ज्या शब्दांना अर्थ आहे अशी शब्द येत होती होती म्हणजे याचा अर्थ त्या संकल्पना अस्तित्वात होत्या. अडचण काय झाली, आम्ही रेकॉर्ड करून ठेवलं नाही. माळवत घालणारा वर्ग होता, माळवत घालायचं कसं, बांधायचं कसं हे रेकॉर्ड करून नाही ठेवलं. पुष्पक विमान होतं, पण रावणाला विमान देणाऱ्या कुबेराच्याकडं पुष्पक विमान बनविण्याचं कौशल्य असेल, पण ते कौशल्य लिहून ठेवण्याची बुद्धी नव्हती. ज्यानं केलं त्यांनी केलं. पर्जन्य बाण कसा करावा, कसे सीड्स आभाळात टाकावेत याचं कौशल्य आम्ही लिहून ठेवलं नाही, आणि ठेवलं असेल तरीही ते अभ्यासलं नाही. परिणाम परिणाम पाश्चात्य लोकांनी याचं रेकॉर्ड करायला सुरुवात केली. कुणी म्हणेल की भारतात येऊन हे शिकले आणि इथून ते घेऊन गेले, हे वाक्य तुमचं गैरलागू असेल. नाही, मला असा दावा पण करायचा नाही, हा असा दावा पण करायचा नाही. फक्त शोध कधी लागले, महाविद्युल्लते परी, विद्युल्लता हा शब्द, विद्युत, विद्युल्लता, विद्युत वेगाने गेला, हे शब्द आमच्याकडे आधीपासून होते. जरा नीट एक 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 शोध बघूया आपण.
वीज किंवा विद्युत याचा बेंजामिन फ्रँकलिन नावाच्या माणसाने शोध लावला तो सतराशे बावन्न साली. विद्युत प्रकाश हा जोसेफ स्वाननी शोधला तो अठराशे अठ्याहत्तर साली. विद्युत बॅटरी वोल्टाचा शोध लागला याच वोल्टानी शोध लावला याच शतकात, तेव्हापासूनच वोल्ट हा शब्द आला. टेलिफोनचा शोध ग्राहम बेलनी लावला आणि तो अठराशे शहात्तर साली. विमानाचा शोध राईट बंधूंनी लावला तो एकोणीसशे तीन साली. अणुरेणू हा शब्द शोध लावला अठराशे एकोणऐंशी ते अठराशे सत्त्याण्णव या काळामध्ये. आमच्याकडं त्याच्या आधी तीनशे दोनशे वर्ष अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा हा शब्द होता. अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे हा शब्द होता. आणि कणाद महर्षींनी असे कणाद महर्षींनी असे अणुशास्त्रज्ञ निर्माण केलेले होते, हे कोणाला ठाऊक आहे का? एक, आमच्या ज्ञानाला आमच्या रेकॉर्ड करण्याला मिटवल्या गेलं, संपवल्या गेलं. रायगड ढणाढणा जाळला, आमच्याकडची विद्यापीठं जाळल्या गेली, झाशीच्या किल्ल्यातील पुस्तकांची भलं मोठं ग्रंथालय जाळलं गेलं, नालंदा जाळल्या गेलं, अनेक विश्वविद्यालय संपवली गेली. त्यासोबत हे ज्ञान संपविणे आणि घेऊन जाणे अशी वृत्ती तर नव्हती ना? फक्त मनात विचार येतो, मी कुठल्या कन्क्लुजनवर नाही पोहोचत आहे, एवढा विचार मनात येतो. बघा, जमलं तर आपल्याकडच्या असलेल्या रेकॉर्डला मांडण्याचा प्रयत्न करूया, जे मांडतायत त्यांचं समजून घेण्याचा प्रयत्न करूया आणि आम्ही असेच आंडू पांडू नव्हतो हे जगाला ठासून सांगूया. नमस्कार.